Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Dhule तालुक्यातील नगाव येथील महादेव मंदिरात शिवरात्रीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांबरोबरच श्री महादेवाचं पूजन व आरती करण्यात आली. यावेळी शिवभक्त मोठ्या संख्येत या ठिकाणी सहभागी झाले होते. नगाव येथील श्री महादेव मंदिर स्वर्गीय माजी आमदार दवा पाटील यांच्या संकल्पनेतून साकार झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर दर महाशिवरात्रीच्या दिवशी येथे यात्रेचे व धार्मिक कार्यक्रमाचे स्वरूप प्राप्त होत असते. आज सकाळपासूनच शहरासह नगाव परिसरातून भाविक दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने दिसून आलेत. मंदिरातील धार्मिक कार्यक्रमांमुळे व महादेवाच्या जयघोषामुळे मंदिरात व मंदिर परिसरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, धुळे जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राम भदाणे, धुळे तालुका पंचायत समितीचे माजी सभापती तथा नगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ ज्ञानज्योतीताई भदाणे, माजी सरपंच सुशीलाताई भदाणे, अनिल भदाणे आदी सर्व गावातील ग्रामस्थ, भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुद्धिम शक्तिम श्रियम बलम तेजः आयुष्यम आरोग्यम देहि मे भव्य भव्य वाहन. नमः कपर्दिने नमः शूलपाणये नमो नमः. देवाय ते नमः. मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणागत. जन्म मृत्युज्वरा व्याधि पीडितं कर्म बन्धनैः. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्म पापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं. दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम्. अघोर पापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणम्.
दिवे अगरबत्ती.
एकच आहे काय?
ते पुतळ्यासाठी लाव.
हो. गाडीमध्ये आहे ना म्हणे एका पुतळ्यासाठी पाहिजे का?
आहे का मग चढव. नाही आहे ठेवलेलं.
ठीक आहे. तुम्ही सांगितलं होतं ना एका राहू द्या म्हणे. त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् गजाननं जमदग्नि श्रद्धायै कामेन्द्रियायै माम् अहं वचसा भगेन चो. देव जय मंगलमूर्ति हो श्री राजमूर्ति दर्शन मात्रे मानस मरणे. श्रीफलं सदक्षिणा सहितं समर्पयामि. देव जय देव रत्नखचिता बाला गौरी कुमरा चंदनाचे ओठे कुंकुम केशरा हिरे ललिता मुकुटा शोभा तो देव भोलेनाथ. ओम हर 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 महादेव. देव त्रिभुवने भुवने पादा तुझ वैसे नाही नाही जमले परंतु न बोल विकारी साई विवाद करिता पडलो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरतुंड वक्रतुंड त्रिनयना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. कामना पूर्ती. जय देव जय देव.
हरि ओम हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर
नगाव येथे महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी सालावादप्रमाणे यात्रा भरत असते. आज खऱ्या अर्थानं या पावन पर्वाला सर्व ग्रामीण भागामध्ये सगळ्या लोक या ठिकाणी आले, आशीर्वाद घेतले, महादेवाचे आशीर्वाद घेतले आणि महादेवाच्या आशीर्वादाने दुष्काळ येणार नाही याची संकल्प प्रार्थना केलेली आहे. आणि म्हणून महादेवाला आज महादेवाचा महाशिवरात्रीचा दिवस आज नगाव गावाला संध्याकाळी एक मोठं कीर्तन या ठिकाणी ठेवलं आहे, त्याचासुद्धा भक्तांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती सगळ्यांना.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule.